साडेतीन वर्ष उलटून गेली तरी हिमायतनगर पळसपूर सिरपल्ली रस्त्याचे काम पूर्ण होईना. रस्त्यावरील गिट्टी उखडल्याने छोट्या मोठ्या अपघातांना मिळते निमंत्रण. हिमायतनगर ते पळसपूर डोल्हारी सिरपल्ली या अंतर्गत रस्त्याचे काम प्रधानमंत्री सडक योजनेतून गेल्या साडेतीन वर्षापासून अतिशय कासव गतीने करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर येथील एका ठेकेदाराकडून हे काम केवळ म्हणायला सुरू आहे. मात्र या रस्ता कामाला कुठलीच गती मिळत नसल्याने काम अजूनही थांबूनच आहे. रस्त्यावर गिट्टी व मुरुम अंथरून निवडणुकीपूर्वी ठेकेदारानं काम बंद केलं आहे. त्यामुळे आज घडीला रस्त्यावरील गिट्टी उखडून मोकळी झाल्याने प्रवाशांची मोठ्या प्रमाणात हेळसांड होत आहे. या अंतर्गत रस्त्याचे काम दर्जात्मक पद्धतीने पूर्ण करून प्रवाशांना दिलासा द्यावा अशी मागणी हिमायतनगर पळसपूर डोल्हारी ढाणकी भागातील नागरिक, शेतकरी व वाहनधारकातून केली जात आहे. हिमायतनगर पळसपूर डोल्हारी सिरपल्ली या अंतर्गत रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली असल्याने तत्कालीन खासदार हेमंत पाटील यांनी nanded यवतमाळ जिल्ह्याला जोडणाऱ्या हिमायतनगर तालुक्यातील एकंबा, सिरपल्ली, डोल्हारी, palaspur, himyatnagar, पारडी, एक घरी या रस्त्यांसाठी सातशे तीस लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता. मोठ्या थाटात रस्ता कामाला सुरुवात झाल्याने ग्रामस्थांना आनंद झाला होता. मात्र ठेकेदाराने आपल्या स्वार्थासाठी रस्त्याचे काम अतिशय कासव गतीने चालवले आहे. छत्रपती संभाजीनगर येथील सिद्दीकी नामक ठेकेदाराने या रस्त्याच्या कामाचे बारा वाजवले असून कामाचा अवधी संपुष्टात येऊनही काम पूर्णत्वास गेले नाही. या विभागाचे शाखा अभियंता, उपअभियंता व तसेच कार्यकारी अभियंत्याला ठेकेदाराने मेसेज करून सुधारित मूल्यांकन करून निधी उचल केला असल्याचे विकासप्रेमी नागरिक बोलत आहे. नागरिकांनी रस्त्यासाठी आंदोलन केल्यानंतर ठेकेदाराने या रस्त्यावर केवळ गिट्टी अंथरून माती मिश्रित मुरुम टाकून पुन्हा काम बंद केले. त्यामुळे पावसाळ्यात रस्त्यावर प्रचंड चिखल निर्माण होऊन अनेकांची घसरगुंडी झाली होती. पावसाळा संपल्यानंतर आता रस्त्यावरील गिट्टी मोकळी झाल्याने दुचाक्या स्लिप होऊन प्रवासी नागरिकांना अपघाताचा सामना करावा लागत आहे. तसेच अनेकांना या गिट्टीच्या रस्त्याने प्रवास केल्याने पाठीचा, मणक्याच्या आजारांचा सामना करावा लागतो आहे. या रस्त्यावर अपघात होऊन एखाद्याचा जीव गेल्याशिवाय रस्त्याचे काम पूर्ण होणार नाही का, असा संतापजनक सवाल नागरिक विचारत आहेत. हिमायतनगर पळसपूर डोल्हारी सिरपल्ली या अंतर्गत रस्त्याची झालेली दयनीय अवस्था लक्षात घेता अर्धवट काम ठेवणाऱ्या गुत्तेदाराचे व एजन्सीचे नाव काळ्या यादीत टाकून दंडात्मक कार्यवाही करावी आणि या रस्ता कामाची पुनर्निविदा काढण्यात येऊन अन्य ठेकेदारामार्फत तात्काळ रस्ता पूर्ण करून देऊन प्रवासी नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी केली जात आहे.